बघा तुम्ही बिंदोरला नाव ठेवता, मग तुम्ही आम्ही बोलू नाव घेत नाही, तुम्ही बोलता आमची गाडी तयार आहे पळायला, मग जमले का तुम्ही काढत नाही. कशी गाडी पळते बघा मुंगळाची,
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली बघा. सांची प्रताप कोलंबे वावलोलीकरांचा मुंगळा पळाला.
आणि त्याच्याबरोबर पळाला तो दिलीप कर्णूक पानशील यांचा सर्जा गुलालाचं मानकरी. कर्जतवाल्यांचा मुंगळा.
प्रफुल शेठ यांचा काय करायचं बघ.